भातखळकर यांच्याकडे जातीये. अतुलजी, जनतेचा अविश्वास मुळीच नाहीये. Operation Sindoor झालं तेव्हा संपूर्ण देशाला एक त्वेष चढलेला होता, परंतु जेव्हा हे Operation Sindoor एका दृष्टीने त्याची एक फेज संपुष्टात आली तेव्हा मात्र देशवासियांचं पूर्णपणे समाधान झालं नाही. आणि त्यात दुसरा भाग असा होता की भारताच्या नरेटिव्हपेक्षा आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा पाकिस्तानचंच नरेटिव्ह यशस्वी ठरलंय का काय असं वाटावं. आता यातनं पुढे मार्ग का नाही काढता आला?
नाही, मुळामध्ये तुम्ही जे म्हणताय ना ही काही वस्तुस्थिती नाहीये. आंतरराष्ट्रीय जगामध्ये पूर्णपणे भारताचाच नरेटिव्ह हा सिद्ध झालेला आहे. युद्धशास्त्रातले अनेक एक्सपर्ट्सने सांगितलं की पाकिस्तानचे नऊ नऊ एअरबेस हे आपण त्या ठिकाणी नष्ट केलेले आहेत. आता जो शब्द मगाशी कॅप्टन यांनी वापरला की घरभेदी, या देशामध्ये असेही पत्रकार आहेत आणि असेही काही तथाकथित युद्ध विश्लेषक आहेत, ते सांगत की आपलीच विमानं पडली. जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांना ही चिंता पडली होती की भारताची विमानं पडली का नाही पडली याची त्यांना चिंता होती, ती किती पडली हे ते प्रश्न विचारत होते. आणि त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं स्टँडिंग जे आहे ते उंचावलेलं आहे. कारण भारताने स्वतःची सीमा न ओलांडता त्या ठिकाणी पाकिस्तानचे दात पूर्णपणे त्यांच्या घशात घातले. आता मी सुरुवातीलाच म्हटलं मला राजकारण करायची इच्छा नाहीये, पण एकाहत्तरचं युद्धावर आहे. अहो परवा P Chidambaram P Chidambaram यांचे गृहमंत्री माजी काय बोलले, सव्वीस अकरा नंतर त्यांनी का कारवाई केली नाही हे त्यांनी सांगितलं P चिदंबरमनी. आता अतुल लोंढेंपेक्षा P चिदंबरमना अजूनही Congress पक्षात खूपच महत्व आहे. आणि त्याच्यामुळे Congress, दोन मिनिटं मला पूर्ण करू द्या, मला पूर्ण करू द्या.
नाही, पण अतुलजी, आम्ही वारंवार असं म्हणतोच आहोत. बर बर
आणि त्याच्यामुळे दहा वर्षात युपीएच्या कालखंडामध्ये दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्याला बॉम्बस्फोट होत होते. यांचे गृहमंत्री एका दिवसात तीनदा कपडे बदलत होते. हे टीव्हीने दाखवलं म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि त्याच्यामुळे दहशतवादाला समर्थपणाने तोंड देण्याचं, ते परतावून लावण्याचं काम या देशातल्या सुरक्षा यंत्रणांनी माननीय मोदीजींच्या सरकारच्या नेतृत्वाखाली ते करतायत, हे आपणही सुरुवातीला म्हणालेले आहेत. आणि त्याच्यामुळे त्याच्याविषयी लोकांच्या मनात कुठलीही शंका नाहीये. आता ट्रम्प काय म्हणतायत, आता ट्रम्प बरंच काय काय बोलतात. ट्रम्पने हेही म्हटलं ना की रशिया आणि युक्रेनचं युद्ध त्यांनी थांबवलं. थांबलंय का युद्ध? नाही थांबलंय. आणि त्याच्यामुळे ट्रम्प यांच्या विधानावर किती विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
नाही अतुलजी, मला असं वाटतं की ट्रम्प यांच्या विधानावरती विश्वास ठेवण्याचा मुद्दा नाही आहे.
आता विरोधी पक्ष नेते असंही बोलले, it is a dead economy.
मुद्दा असा आहे की मी स्वतःहूनच असं म्हटलं की अकरा वर्षामध्ये जे एक सुरक्षिततेची भावना तयार झालेली होती त्याला कुठेतरी छेद देणाऱ्या या घटना सहा महिन्यात घडलेल्या आहेत आणि आपलं नरेटिव्ह पूर्णपणे कुठेतरी आपण आंतरराष्ट्रीय पातळीवरती टिकवू शकलेलो नाहीयेत, हे मात्र काही काही घटनांना स्पष्ट होतोय, असा मुद्दा आहे.
मी सुरुवातीला जसं म्हटलं की म्हणजे सुरुवातीलाच म्हटलं की जी घटना घडली ती दुर्दैवी आहे आणि ते अपयश आहे का, तर ते अपयश आहे ना. पुलवामाच्या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर सर्वपक्षीय बैठकीत देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं की हे अपयश आहे, शंभर टक्के अपयश आहे. पण मगाशी हे जे विश्लेषक आहेत त्यांनी जो मुद्दा मांडला ना तो अत्यंत महत्वाचा आहे. हे याची सुरुवात कुठे झाली तर काश्मीरमध्ये जैश ए मोहम्मदने पत्रकं लावली की सुरक्षा यंत्रणांवर हल्ले करा. त्या पत्रकाच्या वरनं तपासाला सुरुवात झाली आणि देशामध्ये एवढी मोठी स्फोटकं ही सापडली गेली. कालचा हल्ला झाला त्याच्यामध्ये नागरिक मृत्युमुखी पडले, हे अत्यंत दुर्दैवी आहे, पुन्हा एकदा मी सांगतो. पण सुरक्षा यंत्रणा या अत्यंत अलर्ट मोडवर होत्या आणि त्याच्यामुळे भिवंडी असेल, गुजरात असेल, उत्तर प्रदेश असेल, या ठिकाणच्या त्या त्या राज्यांच्या एटीएसने कारवाई करून या सगळ्या गोष्टी ताब्यात घेतलेल्या आहेत.
बरोबर बरोबर, नक्कीच या बाबतीमध्ये जे यश आलंय ते आपण कुठल्याही पद्धतीने नामंजूर करत नाही आहोत आणि ते यश सुद्धा खूप मोठं आहे.
चौकशी चालू आहे.
अतुलजी, अतुल लोंढेंजींकडे पुन्हा मी पुन्हा जाते आणि या सगळ्यावरती आपले विचार.
असं आहे की तीन तीन वेळा कपडे बदलत होते म्हणून राजीनामा घेतले, हे म्हणजे Congress ला त्यांनी हेच दिलेलं आहे, शाबासकीच दिलेली आहे. कारण देशाचे पंतप्रधान रोज दहा वेळा कपडे बदलतात, त्यांचा राजीनामा काही होत नाही, कारण राजीनामा इफेक्टिव्ह नाही.
बेशरमपणाचं विधान आहे, कळलं की नाही?
नाही, असं आहे की आता मी तुमच्या मधात बोललो नाही, तुमच्या मधात बोललो नाही, मी आता मी आता बोलेला, मी तुमच्या मधात बोललो नाही पूर्वी, this is not the way, पूर्वी मी यांच्या मधात बोललो नाही.
हा, कळलं की नाही? बेशरमपणाचं विधान आहे, कळलं की नाही? बोललो नाही म्हणजे तुम्ही काय काही बोलणार काय? तुम्ही काही बोलणार?
अतुल अतुल भातखळकरजी, मी तुम्हाला विनंती करते, मला असं वाटतं की त्यांचं बोलणं पूर्ण होऊ देत.
तुम्ही काही बोलणार? मग ते काही बोलणार का?
अतुल लोंढेंजी,
ते काही बोलणार?
हा, काही
देशाचे
त्यांचं आपण बोलणं
नाही,
पंतप्रधान दहा वेळा कपडे बदलतात.
ऐकून घेऊया. भातखळकरजी, त्यांचं बोलणं ऐकून घेऊया, आपण थोडंसं त्यांचं
काही नाही.
त्यांना त्यांचे शब्द
बोलणं पूर्ण ऐकून.
या देशाचे पहिले प्रधानमंत्री आहे, यांचा सूट लिलाव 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 करावा लागलेला आहे.
मागे घ्यायला सांगा, कळलं की नाही? त्यांना त्यांचे शब्द मागे घ्यायला सांगा.
साडेआठ साडेआठ हजार करोडचे प्लेन मध्ये फिरणारे, सगळ्या विदेशी याच्यात मेबॅकचा गॉगल घालणारे, मॉन्टब्लँकचा पेन वापरणारे, तुम्ही आम्हाला सांगू नका,
हा, ते ते निवडून आलेले पंतप्रधान आहेत, मनमोहन सिंग हे लेमड्याक पंतप्रधान नाही आहेत, कळलं की
अतुल
तुम्ही आम्हाला
नाही?
भातखळकरजी, आपण दोन मिनिटं
सांगू नका. या देशाच्या
हा,
थांबूया आणि त्यांचं
पंतप्रधानांनी एवढा खोटा बोलणारा
त्यांना त्यांचं
पूर्ण बोलणं
प्रधानमंत्री
विधान मागे
ऐकून घेऊया.
आणि एवढा फेकू आणि
तुम्हाला
घ्यायला सांगा,
जुमलेबाज
वेळ दिला होता भातखळकरजी, आता
कळलं की नाही?
प्रधानमंत्री या देशाने पाहिलेला नाही आहे.
आपण त्यांचं बोलणं ऐकून घेऊया.
महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही तीनशे सत्तर संपवल्यानंतर सगळ्या गोष्टीवर आमचा जम्मू काश्मीरमध्ये कंट्रोल आला आहे असं म्हटल्यानंतर तीन हजार किलो आरडीएक्स जर मेनलँड मध्ये येत असेल भारताच्या, जर दिल्लीपर्यंत जर जर आपल्या जर आपल्या दिल्लीपर्यंत येत असेल, मेनलँड मध्ये, दिल्लीच्या कॅपिटलमध्ये, भारताच्या कॅपिटलमध्ये येत असेल आणि ज्या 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 लाल किल्ल्यावरून भाषण पंतप्रधानांना द्यावं लागतं तिथे जर स्फोट होत असेल आणि त्याच्यानंतरही जर मुजऱ्या होत असेल तर यांना सुरक्षेची आणि सामान्य जनतेची काही देणं घेणं नाही आहे, हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं.
त्यांना वाटेल ते बोलायची परवानगी नाहीये. हा, आला ते कंट्रोल. हो, हा, तुम्ही आरडीएस काय वाटेल ते सांगाल, कळलं की नाही? हा, हो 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 हो
Anil Chauhan, chief of defence staff, यांनी काय म्हटलं सिंगापूरमध्ये, त्यांनी
हो, ठीक आहे. तुम्ही चिदंबरमविषयी बोला हो, तुम्ही
भातखळकरजी, आपण त्यांचं बोलणं
सिंगापूरमध्ये काय
चिदंबरमच्या
ऐकून घेऊया.
म्हटलं हे विसरले, हे डिफेन्स अटॅचे इंडोनेशियामध्ये काय बोलले हे विसरले.
विधानाविषयी बोला. हा,
हे आम्ही मिलिटरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवणारे लोक आहोत.
हो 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 अहो, P Chidambaram काय बोलले त्याच्यावर बोला, कळलं का?
यशवंत शिंदे पंचवीस वर्ष यशवंत शिंदे पंचवीस वर्ष पूर्ण प्रचारक राहिलेले आहेत मिलिटरीचे.
बरं, मी तुम्हाला दोघांनाही आता एक क्षणभर थांबते, कारण आपण विषयावरनं भरकटत चाललोय आणि मी पुन्हा एकदा कर्नल सतीश ढगे
त्यांनी सांगितलं, नाही नाही त्यांनी सांगितलं
ते काही बोलतात
यांच्याकडे जाते.
की आर एस एस
ते.
सतीशजी, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आता अशा पद्धतीने दोन घटना घडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर याच्यातनं जी एक हाय प्रोफाईल Terrorism त्याला आपण म्हणू शकतो, ती जी परिस्थिती समोर येते ते बघता आता इथून पुढे सुरक्षा यंत्रणांनी काय करणं गरजेचं आहे, इथून पुढे काय पद्धतीने हे सगळं आटोक्यात आणता येऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही पूर्वी माझं बोलणं व्हायचं आहे, पहिले मी बोलतो मग नंतर तुम्ही.
मी पुन्हा तुमच्याकडे येते अतुलजी, मी तुमच्याकडे येते.
नाही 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 बोलूच दिलं नाही त्यांनी मला, बोलूच दिलं नाही त्यांनी मला.
नक्कीच परिस्थिती जी आहे,
अतुलजी मी पुन्हा येते, आपला विषय भरकटू नये म्हणून मी थोडासा ब्रेक घेते.
नाही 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 विषय भरकटत नाही आहे, विषय भरकटत नाही आहे. देशाच्या सुरक्षेचा कसा गंमत करतात हे लोक, काही देणं घेणं नाही याचं उदाहरण आहे हे.
नक्कीच पूर्वी तुम्ही जो प्रश्न मला त्या ठिकाणी विचारलेला आहे त्या त्या प्रश्नाच्या अनुषंगानं
अरे तुम्ही काही बडबडा हो, तुमच्या बडबडण्याने काही होतं की काय?
इतका इतका
काही बडबडता का?
एक महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी जरूर त्या
बेशरमपणे पाहिलं नाही आजपर्यंत.
सतीशजी दोन मिनिटं थांबा, अतुलजींना सतीशजी एक क्षण थांबा.
ठिकाणी सांगावीशी वाटते की मुळात जे आहे दहशतवादाचं स्वरूप हे बदलत त्या ठिकाणी
हा हा सतीशजी एक क्षण थांबा. अतुलजी तुमचं बोलणं अगदी थोडक्यामध्ये पूर्ण करा, नंतर मला सतीशजींकडे जायचंय.
हे बघा, जे क्लेम केलेले होते ना त्या क्लेमच्या विरोधात आम्ही बोलतो. तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर आमचा पूर्ण कंट्रोल आहे असं म्हटल्यानंतर मेनलँडमध्ये आणि तेही दिल्लीच्या लाल किल्ल्यात, ज्या ज्या किल्ल्याच्या किल्ल्यावरून देशाचे प्रधानमंत्री भाषण देतात, तिथे जर बॉम्बस्फोट होत असेल तर ती गंभीर बाब आहे. ती प्रश्न उपस्थित केल्याच जाईल की तुम्ही फक्त भाषण देता का, भाषण देऊन सांगता का तुम्ही, हा प्रश्न उपस्थित होईल. देशाचे पंतप्रधान किती कपडे बदलतात आणि किती लाखाचे सूट घालतात हे देशासमोर आहे.
बर बर बर
पण C D S Anil Chauhan, chief of defence staff, यांना तुमच्याबरोबर बोललं असतं.
अहो आता हे परत बोलायला लागले वेड्यासारखं काहीतरी.
डिफेन्स अटॅची, डिफेन्स अटॅचे ते काय बोलले ते माहिती आहे, एअरफोर्सचे चीफ काय बोलले हे सगळ्यांना माहिती आहे.
हा
प्रश्न हा आहे की तुम्ही देशाची दिशाभूल का करता?
मग काय बोलले सांगा ना.
देश तुमच्या सोबत असताना देशाची दिशाभूल का करता?
तुमच्या काळात air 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 chief काय बोलले?
आणि आणि एवढंच असताना जर
ते तयार होते,
बर बर
अशा पद्धतीने आपण वागत
मनमोहन सिंगांचे हात
दोन्ही अतुल
असेल, जे आमदार आहेत,
गारेटले,
अतुलजी, मी अतुल
जे आमदार आहेत, तिसऱ्या टर्मचे आमदार
ते बोला तुम्ही.
लोंढेजी आणि अतुल
आहेत, ते
हा
भातखळकरजी मी विनंती करते आपण
इतक्या बेजबाबदारपणे वागत असेल तर भाजपच्या
नाही नाही असं बरोबर नाहीये.
क्षणभर थांबूया आणि आता मूळ
देशाच्या सामान्य लोकांच्या
ते
मुद्द्याकडे मी
सुरक्षेशी,
वाटेल ते राहुल
सतीशजींकडे जाते.
देशाच्या सार्वभौमाशी काही
सतीशजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर
गांधींसारखं वाटेल ते बडबडतायत,
देणं घेणं नाही असं स्पष्ट होणे
सांगा.
कळलं की नाही?
आज इथे प्रतीत होत आहे.
हा, देशाची इकॉनॉमी डेड इकॉनॉमी आहे, काही म्हणायचं.
तरी मी बोललो नाही यशवंत शिंदे, यशवंत शिंदे स्वतः
नक्कीच तुम्ही सुरुवातीला जो प्रश्न